नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 18 डिसेंबर भागामध्ये सारंग सावली आणि एकनाथला वाचवत सगळ्यांना मारतो. आता सगळेच पळून जातात. सारंग सावलीला म्हणतो, तुला काय वाटलं, मी तुझा जीव वाचवला म्हणून तुझा बायको म्हणून स्वीकार केला? असा गैरसमज करून घेऊ नको. तुझा आणि माझा काही संबंध नाही आहे. तेवढे सावलीचं लक्ष जातं तर एकनाथ बघत असतो. अमृता आणि सारंग पण बघायला लागतात. एकनाथ जवळ येतो आणि हात जोडतो आणि म्हणतो, जावे बापू, तुमचे कसे आभार मानू तेच कळत नाही. जेव्हा जेव्हा मी संकटात असतो तेव्हा तुम्ही धावून येता. आता सारंगला पण आठवतं, त्याने एकनाथला पहिले पण वाचवलेलं असतं. एकनाथ म्हणतो, तुम्ही माझा जीव वाचवला आणि सावलीने तुमच्या वडिलांचा. हे ऐकून सारंग शॉक होतो. त्याला आठवतं चंद्रकांतचं बोलणं, आज ती मुलगी नसती ना मी वाचलो नसतो. पण ती मुलगी कोण हे कुणालाच माहीत नसतं. मला काय वाटतं माहिती आहे का, तुमची जोडी पांडुरंगानेच बनवली. अगदी लक्ष्मीनारायणचा जोडा शोभतो. सावली ते बाबा आणि सारंगकडे बघते, पण सारंग खाली बघत असतो. अमृता म्हणते सारंग आणि खुणवते, नमस्कार कर. आता सारंग आणि सावली एकनाथला नमस्कार करतात. एकनाथ सावलीच्या तोंडावरून हात फिरवतो आणि हसत म्हणतो, येऊ का आता? साव म्हणते, बाबा काळजी घ्या. सावली विठ्ठलासमोर हात जोडते आणि म्हणते, विठ्ठला, तू सारंग सरांना पाठवलं म्हणून आज बाबांचा जीव वाचला. तेवढ्यात अमृता येते आणि म्हणते, सावली तू अगदी बरोबर बोलली, शेतकऱ्यांच्या भाजीची चव काही वेगळीच लागते. पण सावली शांत असते. अमृता म्हणते, सावली काय झालं? ती म्हणते, वहिनी मला सारंग सरांचं काही कळतच नाही. आज पण ते बाबांसमोर काहीच बोलले नाही. मला कुठेतरी वाटत होतं. अमृता म्हणते, काहीतरी बोलेल ना, पण बोलला नाही. याचा अर्थ सावली कुठेतरी सारंगला तुझी काळजी आहे. तुझ्या घरच्यांना काही वाटू नये याची पण काळजी आहे. साव म्हणते, खरंच असं असेल का? ती म्हणते, सावली मग जे आज घडलं ते काय होतं, तुला काही वेगळं वाटतं का? तेवढ्यात राजकुमार आवाज देतो, अमृता. ती म्हणते, आलेचा मी. अननोन नंबरवरून सारंगला मेसेज येतो. तो पण रिप्लाय देतो, पण नंतर येतं, मी अस्मी. आता सारंगला खूप आनंद होतो. तो म्हणतो अस्मी आणि फोन लावतो. पण इकडे फोन मात्र ऐश्वर्याच्या हातात असतो. ती बघून स्माईल करते. उचलत नाही म्हणून सारंग पुन्हा फोन करतो, पण आता तर ऐश्वर्या मोबाईल बंद करते. सावली अंथरूण घालते आणि म्हणते, विठ्ठला, आज सारंग सर माझ्यावर रागवले, मी समजू शकते, कारण ज्या परिस्थितीत आमचं लग्न झालं ना त्यामधून कुठलाही व्यक्ती एवढ्या सहजासहजी नाही सावरू शकत. तरी पण त्यांनी माझ्या बाबांसमोर माझी लाज राखली. वरवर कसे जरी वागले असले ना तरी त्यांचं मन स्वच्छ आहे, त्यांच्यातली माणुसकी जिवंत आहे हे सिद्ध केलं त्यांनी. हे अमृता ऐकत असते आणि म्हणते, सावली. साव म्हणते, काय झालं वहिनी, तुम्हाला काही हवं आहे का, देऊ का मी? अमृता म्हणते, सावली अजून तूच विचार करते ना, मला माहिती आहे घडलेल्या परिस्थितीमुळे तुझ्या मनामध्ये सारंगविषयी एक इमेज क्रिएट झाली असेल, हो ना? मी सांगते सारंग कसा आहे. सारंग ह्या घराचा जीव आहे. सारंग ह्या घरामध्ये सगळ्यांना मदत करतो, सगळ्यांची काळजी घेतो. आईचा एकही शब्द खाली न पडू देणारा एक आयडल, चांगला मुलगा, एक चांगला भाऊ, सिच्युएशनचा विचार करणारा एक समजूतदार धीर, व्यवहाराची जाण असणारा एक करेक्ट बिझनेसमॅन. आणि मला माहिती आहे, एक मुलगा एवढ्या जबाबदाऱ्या पार पाडू शकतो तर नवऱ्या होण्याची जबाबदारी तो उत्तम पार पाडू शकतो. सावली म्हणते, पण सारंग सरांना अस्मी आवडते, म्हणजे त्यांचं तिच्यावर प्रेम आहे. अमृता म्हणते, अगं असं काही नाही, त्यांचं लग्न ठरलं होतं. सावली म्हणते, हे सारंग सरांनी मला स्वतःहून सांगितलं. आता अमृताला काय बोलावं हेच कळत नाही. इकडे सारंगला सारखी अस्मी आठवते, तिचं बोलणं, तिच्यासोबत घालवलेले क्षण आणि ऐश्वर्याचं बोलणं. सारंग, अस्मीचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, सारंग अरे बाहेर का उभा आहेस? बाहेर गार वारं आहे, तुला सर्दी होईल, आतमध्ये ये, खिडक्या लाव. सारंग येतो आणि म्हणतो, वहिनी अस्मीचा मेसेज. ऐश्वर्या म्हणते, रिली? अरे पुढे काय बोलणं झालं? तो सांगतो, मी फोन केला पण तिने उचललाच नाही. ऐश्वर्या म्हणते, मला दाखव. ती आता फोन करते आणि सारंगला म्हणते, बंद येतोय. तो आता बाजूला जातो. ऐश्वर्या म्हणते, बघ सारंग, मी बोलले होते ना, अस्मी खरी आहे, ती अशीच गायब नाही झाली. हे कुणीतरी घडून आणलंय, तिला कुठेतरी घालून ठेवलंय आणि हा सगळा प्लॅन बनवला. अरे मी तुझ्यासाठी तिच्या डोळ्यात प्रेम पाहिलंय. सारंग म्हणतो, वहिनी तू म्हणते ते खरं असेल, अस्मीचं माझ्यावर खरंच प्रेम असेल आणि कुणीतरी हे मुद्दाम घडून आणलं असेल तर मला असं वाटतं अस्मी कुठल्या तरी संकटात असेल, तिला शोधायला हवं ना. आता बघ ना, कुठली तरी व्यक्ती आपल्यावर एवढं प्रेम करते आणि ती अचानक निघून जाते आणि आपल्याला कारणच माहिती नाही, तर असं कसं चालेल? ऐश्वर्या म्हणते, तुझं करेक्ट आहे, तुझी तळमळता अस्वस्थपणा कळतोय मला, पण मी काय म्हणते ना ते नीट ऐक. अस्मीला शोधण्यामध्ये मी तुझी मदत करेल, because मला माहिती आहे मॉम किंवा इतर कुणी तुझी मदत करणार नाही, घरातील कुणी नाही तुझ्यासोबत, पण मी आहे. सारंग म्हणतो, खरंच माझी मदत करशील? ती ऑफकोर्स नक्की करेल. ती मनात म्हणते, हेच तर हवं आहे मला, घरातील प्रत्येक माणसाचं माझ्यासमोर समर्पण, म्हणजे सगळे धागे माझ्या हातात, म्हणजे ह्या घरामध्ये पाळणा हलणार नाही याची काळजी मला घेता येईल. फोन असतो. तारा म्हणते, मॉम फोन. ती तिला हात करून थांबवते. एकजण लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. भैरवी त्याला म्हणते, सगळे अकाउंट ॲक्टिव्ह ठेवा. तारा म्हणते, मॉम किती दिवस फोन टाळणार? तर तो भैरव मॅम, माझा पण तुम्हाला हाच प्रश्न आहे. आत्तापर्यंत आपल्याला नुकसान भरपाईच्या 5 नोटीस आल्या आणि गेल्या महिनाभरात ज्या प्रकारे तुम्ही कार्यक्रम नाकारताय त्यात तुम्ही स्थापित केलेल्या वजे ब्रँडला धक्का लागू शकतो आणि परिणामी ब्रँड व्हॅल्यू कमी होऊ शकते आणि यामुळे तुमचं खूप मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. भैरव म्हणते, कळलं कळलं, निघा आता. तो निघून जातो. तारा म्हणते, मॉम, आपण तिलोत्तमा आंटीकडे जाऊया आणि त्यांना सांगूया सावली आम्हाला असिस्टंट म्हणून हवी आहे. तशी पण मला नाही वाटत तिची घरामध्ये काही गरज आहे. भैरव म्हणते, वा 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 तारा, ग्रेट. डकलत म्हणते, गाण्यात शून्य आहे पण व्यवहारात पण शून्य. आपण असं केलं ना तर संशयाने लोकांच्या हातात आयतं कुलीत देऊ. तारा, मी तुला लहानपणी एक गोष्ट सांगायची, राक्षसाची आणि त्याच्या पोपटाची. तुला आठवते ती गोष्ट? कसा एका राक्षसाचा जीव एका छोट्याशा पोपटात होता. त्या पोपटाची मुंडी पिरगळली की राक्षस मरणार. त्यामुळे ते राक्षस सतत त्या पोपटाला स्वतःसोबत ठेवायचा, कुठेही जाऊ द्यायचा नाही. तसं भैरवी पण एका फुटकळ मामूली असिस्टंटला कशी भैरवी आपल्यासोबत ठेवते, तिच्याशिवाय तिचं पानही हलत नाही असं लोकांना नाही का वाटणार? आणि किती झालं ना, सावली मेंदळ्यांच्या घरची सून आहे. अमृता म्हणते, तुझा तुझ्या विठ्ठलावर विश्वास आहे ना? सावली म्हणते, मला काही गरज लागली ना तो मला भरभरून देतो. अमृता म्हणते, मग घाबरायची काहीच गरज नाही सावली, तुझा विठ्ठल तुला नक्कीच मार्ग दाखवेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.